नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी जात आहे सोनोग्राफी करायला 9व्या महिन्याची. तर म्हणजे आता करायची करायची म्हटलं तर आज करणार आहे. मिस्टर कांबळेला फोन केलेला, तर येत आहे ते, कधी येतात काय माहीत नाही. तर आज जाणार आहे. जरा म्हणजे नर्वस फील पण होतं आहे की काय होईल, कारण की म्हणजे आता 9व्या महिन्यामध्ये बाळाने पोझिशन काय घेतली आहे काय नाही, त्यात डिलिव्हरी पण आणि म्हणजे आता जवळच आहे. आता बघूयाच काय होतं ते. म्हणजे माझी ऑलरेडी 2-3 हॉस्पिटलमध्ये आहेच ट्रीटमेंट चालू, पण कोल्हापूरच्या मंडळींना जर इथलं म्हणजे कुठलं आणि चांगलं हॉस्पिटल माहिती असेल डिलेवरीसाठी तर प्लीज मला नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे मी तिथे डिलेवरीसाठी जरा म्हणजे सेफ वगैरे आणि चांगलं असेल तर तुम्ही नक्की सांगा मला. गाईज हे बघा, आज सकाळपासून असं वातावरण आहे, त्यामध्ये ऊन पण नाही आहे आणि काहीच नाही, फक्त असं आहे एकदम आळस पण यामध्ये येतोय खूप वातावरणामध्ये. या हे अजून आलेले नाहीत. मला सांगितलेलं की लवकर आवरून बस, लगेच जायचं आहे. आणि आता इथे 12 वाजून पण गेलेत, अजून यायचा पत्ता नाही यांचा, कधी येतात काय माहीत. म्हणतात असं की मुली लवकर आवरत नाही, तुम्ही उशीर करतात वगैरे, पण आमचं उलटं होतंय, मी इथे लवकर करते आणि त्यांना उशीर होतं काय.
A few moments later.
Finally आता आले, मला बोलवले खाली, मग आता जातो. चलो, हीच ती व्यक्ती उशीर करणार. आता चाल, आम्ही चाललोय आता. हा प्रकारे आपण आता आलोय आता हॉस्पिटलला, तर आता जातो, दाखवतो तुम्हाला.
हे बघा हॉस्पिटल. आम्रपाली गेले आतमध्ये आता. भरपूर मोठं हॉस्पिटल आहे. वरती पण आहे, 3 मजली हॉस्पिटल आहे.
आपण आलोय आता घरी आणि ह्या आहेत माझ्या छोट्या छोट्या नंदा. काय बोला?
हाय.
बाय. तुम्ही काय म्हणता?
काय म्हणू, जरा थंडी भरपूर पडल्या, जरा चहा बनव मस्त.
ओके. सोनोग्राफी आज आपली झालेली आहे फक्त, म्हणजे आणि परत उद्या जायचं आहे डॉक्टरांना दाखवायला, तर बघूया ते काय सांगतात ते.
गाईज हे बघा, आमच्या हे बाजूवाल्यांचं मांजर आहे, इथं घरी येऊन खेळत आहे. रश्मी त्यासोबत खेळत आहे बघा. माऊ रश्मी आवाज दे, मस्त आहे ना, खेळत आहे.
करा.
हे घेत नाही बघ.
माझा पाळलं काय घाण वाटतंय रे.
आणि गं बस, तू बघितलंस.
काय लोक मांजर.
बनत आहे स्पेशल कोल्हापूरची मिस्टर रॉयल बनवत आहे बिर्याणी. इथे सगळं आहे, तिथे बिर्याणीची तयारी चालू आहे. ते भात शिजून घेतला आहे, ते चिकन मॅग्नेट करून घेतलं आहे. आता कांदा भाजून घेत आहेत. एकदम भारी येत आहे, बघूया कशी होते ती. Recipe with mister Kamble. भात अगोदर शिजून घेतलेला, दम देत आहेत बघा. हे बघा, इथे रेडी आहे आपली बिर्याणी. तर आता देणार आहे दम.
इथे ना खाली काय झालं?
गाईज, रेडी आहे आपली दम बिर्याणी.
थांब.
ओके, एकदम भारी स्मेल येते.
सोड. बोले आज काय मागवले बघा हे. काय बरं, काय आहे, काय मागवल्यास?
मॅशर.
हा, एक कॉफी फेटायसाठी, क्रीम फेटायसाठी.
कॉफीसाठी, क्रीमसाठी.
हां.
आता आपण दही आपलं हे तूप वगैरे घरी बनवतो, मग त्यासाठी मागवलं आहे.
तूप. आपण यूज केलेला आहे, सलगर चहामध्ये यूज केलेला आहे अगोदरच कॉफी बनवण्यासाठी.
तुम्ही गेले पण ते तुमच्या कॅफेतलं होतं, मग घरात नको म्हणून मागवलं.
हां, पण हे घरासाठी मागवले तिनं. ठीक आहे.
दोन आहेत बघा त्यामध्ये.
प्रोडक्ट भारी आहे, चांगला आहे, मस्त आहे.
छान.
ठीक आहे, ठीक आहे, ओके. कधी कॉफी देता आता बघू.
मंडळी, आत्ता जरा काहीतरी संध्याकाळची वेळ आहे आणि काहीतरी चटपटा खायचं मन करत होतं, त्यामुळं म्हणजे बीटचं मी आता करत आहे बीटची टिक्की किंवा त्याला कॅटलेस पण म्हणतात. तर म्हटलं काहीतरी खाऊया, तर थोडं हेल्दी खाऊया. आणि बीट आहेत खूप सारे, बीटचं काही सॅलड वगैरे तर रोजच असतो, म्हणजे सॅलड ज्यूसला वगैरे, पण म्हटलं की जरा वेगळा काहीतरी करूया. तर मग त्याची बनवत आहे मी आता टिक्की. तर आता मी इथे बटाटे शिजायला घातलेत आणि बटाटे आणि बीट ते शिजून घेणार आहे. कसं करते ते बघा तुम्ही नक्की, आणि रेसिपी कशी वाटते ते पण सांगा.
इथे मी बीट आणि बटाटो दोन्ही पण हे शिजून घेतलेत. आता हे मॅश करून घेणार, चांगलं मिक्स करून घेणार आणि बघा मग कसं करते ते.
मध्ये ना आपण तांदळाचं पीठ किंवा म्हणजे बेसन वगैरे म्हणजे हे ॲड करू शकतो, पण मी केलं नाही ते, तसं पण छान लागतं ते. ते पॅनमध्ये तेल घेतलं आहे, त्यामध्ये तीळ थोडं सोडणार, म्हणजे जरा वरनं जरा चांगलं दिसतील पण आणि लागणार पण छान, कारण की बीट म्हणलं तर खायला नको होतं, त्यामुळं थोडं वेगळं करूया आपण, म्हणजे चांगलं दिसायला पण आणि दिसलं चांगलं तर खायला पण चांगलं लागणारच. त्याची अशी टिक्की बनवून घेतली आहे आणि ती ठेवत आहे मी, डायरेक्ट फ्राय करून घेत आहे. ते रेडी आहेत आपल्या टिक्की, या मी आता सगळ्या फ्राय करून घेणार. हे हेल्दी पण आहे आणि तेल वगैरे पण जरा कमी लागतं, म्हणजे लवकर पण होऊन जातं, जास्त वेळ पण काय लागत नाही. इझी आहे, नक्की ट्राय करून बघा, छान लागतं. रेडी. आता मिस्टर कांबळे जस्ट आता आले, त्यांना देते, बघते कसं वाटतं ते, आवडतं का नाही ते. कबाब नाही आहे ते, कबाब समजून खाऊ शकतात.
टिक्की टिक्की.
पण कशाची कशाची वाटते?
कुकुंबर नाही रे, बीट आहे. हं? बीटरूट.
ते हिंदीचा शब्द झाला तो चकुंबर काय.
छान छान, मस्त. अजून.